ओव्हरटेक करणाऱ्या बसनं समोरील कारला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला असून एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. हा अपघात टेंभुर्णी बार्शी रोडवर टेंभुर्णी जवळील तांबवे गावच्या हद्दीत बुधवारी दुपारी पावणे तीन वाजताच्या सुमारास झाला. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात कारचा चक्का चूर झालाय. या अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वयवर्ष सत्तावन्न, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वयवर्ष पन्नास, दोघे राहणार बुवासाहेब नगर कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा व शारदा संभाजी राऊत वयवर्ष पासष्ट, तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मैतांची नावं आहेत. तर मुक्ताबाई कल्याण राऊत वयवर्ष सत्तर, राहणार तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं जखमी महिलेचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उपकार उर्फ बाळासाहेब काशीद हे त्यांची पत्नी, सासू शारदा राऊत व चुलत सासू मुक्ताबाई राऊत असे चौघे मिळून त्यांच्याकडील काशीद यांच्या कारमध्ये एम एच अकरा सी जी नव्वद सहासष्ट मधून माढा इथं लग्नाला गेले होते. त्यानंतर दुपारी ते लग्न उरकून टेंभुर्णीकडे येत असताना उपकार उर्फ बाळासाहेब काशीद यांच्या कारला समोरून आलेल्या रोहा पुणे लातूर बसनं क्रमांक एम एच चौदा एम एच झिरो एक अठ्ठ्याण्णव समोरील अज्ञात वाहनास ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात अचानक बसचं तोंड बाहेर काढून समोरून आलेल्या व फलटणकडे निघालेल्या कारला जोरदार धडक दिली. हा अपघात पावणे तीन वाजताच्या सुमारास झाला. या भीषण अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वयवर्ष सत्तावन्न, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वयवर्ष पन्नास, दोघे राहणार बुवासाहेब नगर कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा व शारदा संभाजी राऊत वयवर्ष पासष्ट, चार जण गंभीर जखमी झाले. त्यांना टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता तीन जणांना मयत घोषित केले. या अपघातात कारचं दीड लाखांचं तर बसचे पन्नास हजारांचं नुकसान झालंय. या अपघातात कारचा संपूर्ण चक्काचूर झाला. या अपघाताची फिर्याद अनिल जगन्नाथ यादव वयवर्ष पन्नास, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून बस चालक ज्योतिराम भीमराव जाधव राहणार गीतानगर पंदरे पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.